नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. तर कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आज एका नवीन विषयासोबत, तर आपला विषय असा असणार आहे मित्रांनो, लिव्ह अँड रिलेशनशिपमध्ये राहणाऱ्या पुरुष व महिला व पुरुष व महिला लिव्ह अँड रिलेशनशिपमध्ये राहून त्यांना जर मुलं झाली तर त्या मुलांना कायदेशीर हक्क आहेत का? तर मित्रांनो, बरेच आपल्या देशातील बऱ्याच मोठमोठ्या शहरांमध्ये लिव्ह अँड रिलेशनशिपमध्ये राहण्याचे प्रमाण वाढत आहे मित्रांनो. त्यामध्ये लिव्ह अँड रिलेशनशिपमध्ये राहतात, लिव्ह अँड रिलेशनशिपमध्ये करारपत्र करतात आणि एकत्र नवरा बायकोसारखे दोन मै एक महिला व एक पुरुष राहत असतात. तर मित्रांनो, हे एकत्र राहत असताना ते एकत्र राहिल्यामुळे त्यांच्या पुढील त्यांना ज्यावेळेस मुले होतात आणि त्या मुलांना त्या प- मुलां झाल्यानंतर या दोघांमध्ये जर कलह निर्माण झाले तर कलह निर्माण झाल्यानंतर त्या महिलेला काय कायदेशीर हक्क आहेत हे आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे मित्रांनो. तर त्या आता महिलेनंतर त्या लिव्ह अँड रिलेशनशिपमध्ये झालेल्या मुलांना काय अधिकार आहेत याबाबतची सविस्तर माहिती आपण घेणार आहोत मित्रांनो. तर जर कायदेशीर लग्न झालेलं नसेल परंतु लिव्ह अँड रिलेशनशिपमध्ये बरेच दिवसापासून एक मुल महिला व पुरुष राहत असतील आणि त्यांचा जर मुले झालेले असतील तर त्या मुलांना जे कायदेशीर मुलांना हक्क आहेत ते सर्व अधिकार त्या मुलांना आहेत. आणि मित्रांनो, त्या संदर्भातच माननीय सर्वोच्च न्यायालयाची एक केस आहे मित्रांनो, आणि त्या केसचं नाव आहे तुलसा वर्सेस दुर्गाटिया. आणि या केसमध्ये मित्रांनो असं सांगितलेलं आहे की मुलांना कायदेशीर हक्क आहेत, त्याचबरोबर हिंदू मॅरेज ॲक्ट कलम सोळा व स्पेशल मॅरेज ॲक्ट कलम सव्वीसचे प्रोटेक्शन दिलेलं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, जर लिव्ह अँड रिलेशनशिपमध्ये राहिलं आणि लिव्ह अँड रिलेशनशिपमध्ये राहून जर मुले झाले तर त्या मुलांना देखील या महिलेच्या मुलांना झालेल्या मुलांना कायदेशीर मुलाप्रमाणे सर्व अधिकार आहेत मित्रांनो. त्याचबरोबर या महिलेसोबत आपलं लग्न झालं नाही आणि या महिलेसोबत आपण फक्त लिव्ह अँड रिलेशनशिपमध्ये राहिलो आणि तिला मुलं झाली आणि त्या मुलांना माझ्या प्रॉपर्टीत हक्क मागता येणार नाही असा जर कुठल्या पुरुषाचा गैरसमज असेल तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी त्यांना सांगू इच्छितो की लिव्ह अँड रिलेशनशिपमध्ये राहिलं आणि महिला पुरुष एकत्र राहिले व मुलं झाली तर त्या मुलांना त्या पुरुषाच्या कायदेशीर प्रॉपर्टीमध्ये वारस किंवा अधिकार पोचतील. मित्रांनो, या तुलसी वर्सेस दुर् दुर्गाटिया या केसमध्ये असे सांगण्यात आलेले आहे मित्रांनो. आणि हिंदू मॅरेज ॲक्ट आणि स्पेशल मॅरेज ॲक्ट या कलम सोळा व सव्वीसनुसार या मुलांना त्यामध्ये अधिकार आहेत मित्रांनो. तर मित्रांनो, असेच कायदेविषयक नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी अद्याप जर आपण आमच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो तर कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर कोर्ट कचेरी ऑफिशियल Instagram व Facebook पेजला फॉलो जरूर करा. धन्यवाद.